नमस्कार मंडळी, आज आपण ऐकणार आहोत Gauri आवाहनाची अद्भुत कथा. ही कथा फक्त पूजा नाही, तर भक्तीचा प्रवास आहे. गणपती बाप्पाच्या आगमनाने घरात मंगलमय वातावरण पसरते, पण त्यानंतर येतात त्या Gauri आई, ज्यांना आपण महालक्ष्मी, अन्नपूर्णा, पार्वती असेही म्हणतो. Gauri आल्या की घरात वेगळाच सुगंध पसरतो, घरात गोडवा वाढतो आणि मनात शांती स्थिरावते. प्रश्न पडतो, का बरं Gauri ला विशेष आवाहन करावं लागतं? कारण देवी सर्वत्र असली तरी भक्ताच्या हाकेला ती धावून येते. हीच आहे आवाहनाची खरी ताकद. पुराणकथेनुसार Gauri म्हणजे हिमालयाची कन्या, शिवशंकराची अर्धांगिनी, गणेशाची जननी. Gauri च्या स्मरणाने घरात सुखसमृद्धी नांदते, शेतात धान्य पिकते आणि नात्यांमध्ये प्रेमाचा ओलावा वाढतो. पण Gauri फक्त त्या घरात येतात जिथे स्वच्छता, साधेपणा आणि भक्ती असते. वाद, खोटेपणा आणि अशुद्धता असलेल्या घरात त्या कधीच येत नाहीत. आता एका खरी कथा. विदर्भातल्या एका गावात गणू नावाचा शेतकरी राहत होता. तो गरीब होता. घरात धान्य नव्हते, पैसा नव्हता, पण त्याचे मन मात्र भक्तीने ओतप्रोत भरलेले होते. रोज सकाळी तो मातीच्या भांड्यात पाणी ठेवायचा आणि म्हणायचा, आई Gauri, आमच्या घरी या. गावकरी त्याची थट्टा करायचे. ते म्हणायचे, अरे गण्या, तुझ्या घरात ना सोनं ना अन्न, Gauri कशा येणार? गणू हसून उत्तर द्यायचा, Gauri ला सोन्याची नाही, भक्तीची भूक आहे. एके दिवशी काय झाले, गणूच्या दारात दोन तेजस्वी स्त्रिया उभ्या राहिल्या. अंगावर पांढऱ्या साड्या, हातात कमळाची फुले, डोळ्यात दिव्य तेज, चेहऱ्यावर मृदू हास्य. गणू थरथरत म्हणाला, आई, तुम्ही? त्या स्त्रियांनी सांगितले, हो गण्या, आम्हीच Gauri. तुझ्या भक्तीने आम्हाला खेचून आणले. गणू नम्र झाला. त्याने त्यांना आसन दिले, साध्या पाण्याने पाय धुतले आणि डोळ्यात आनंदाश्रू आले. त्या दिवसापासून गणूच्या घरात सुखसमृद्धी नांदू लागली. दारिद्र्य कायमचे दूर झाले आणि शांतीचा निवास झाला. ही कथा शिकवते, Gauri Avahan सोन्या चांदीसाठी नाही, तर शुद्ध मनासाठी असते. म्हणूनच गणपतीनंतर प्रत्येक घरात Gauri ला बोलावतात. स्त्रिया त्यांना प्रेमाने सजवतात, सुंदर साड्या घालतात, सोन्याचे दागिने चढवतात. पण खरी सजावट असते भक्तीची, संयमाची आणि प्रामाणिकतेची. Gauri घरात येतात तेव्हा त्या 3 दिवस राहतात, पण जाताना वर्षभराचं सुख देऊन जातात. म्हणतात, ज्या घरात Gauri येतात तिथे कधीही दारिद्र्य टिकत नाही.
भांडणं कमी होतात, नात्यांमध्ये गोडवा वाढतो. Gauri आवाहनाची महिमा अमाप आहे. देवी म्हणते, मी धान्य, पैसा आणते, पण सर्वात मोठं वरदान म्हणजे प्रेम आणि शांती. म्हणून संकल्प करा, यावर्षी गौरीला बोलावताना हृदय शुद्ध ठेवा, मनात भक्ती ठेवा, कारण देवीला भव्य मंडप नको, तर शुद्ध भाव हवा. गणू शेतकऱ्याप्रमाणे आपणही भक्तीने आईला बोलावूया. खात्री बाळगा, Gauri आजही आपल्या घरी नक्की येतील. एक गोष्ट लक्षात ठेवा, आवाहन म्हणजे फक्त विधी नाही, तो आहे भक्तीचा स्पंदन. देवी फक्त त्या मनात उतरते जेथे अहंकार नाही, जेथे दया आहे, जेथे प्रेम आहे. म्हणूनच म्हणतात, ज्याच्या घरात Gauri त्याच्या आयुष्यात वैभव भारी. आजच्या काळात लोक भव्य सजावट करतात, पण खरी सजावट असते अंतःकरणाची, आणि तीच गौरीला प्रिय आहे. जेव्हा आई Gauri येते तेव्हा लहान मुलं हसतात, घरात आनंदाची लाट येते आणि प्रत्येक हृदय हलके होते. गौरीला प्रिय आहे स्त्रीशक्ती. ती म्हणते, माझ्या मुलींनो, नेहमी घराचं रक्षण करा, कुटुंबाला आधार द्या. Gauri ही मातृशक्तीचे प्रतीक आहे. तिच्या आवाहनाने आईची ऊब मिळते आणि जीवन सुंदर होते. म्हणूनच मंडळी, ही कथा आपल्याला शिकवते की भक्तीने केलेलं आवाहन कधीच व्यर्थ जात नाही. गणू शेतकऱ्याच्या घराप्रमाणे आपलंही घर सुखसमृद्धीने भरून जाईल. फक्त शुद्ध भाव ठेवा आणि मनापासून गौरीला बोला, आई या. आजही जर तुम्ही डोळे मिटून प्रार्थना केली तर देवी नक्की तुमच्या हृदयात प्रकट होईल. Gauri Avahan म्हणजे भक्ती, प्रेम आणि आशेचं प्रतीक. आणि हीच कथा आपणाला पुन्हा पुन्हा स्मरण देते की देवी सदैव आपल्या सोबत आहे. चला तर आपण सर्व मिळून गौरीचं स्वागत करूया, भक्तिभावाने तिचं आवाहन करूया. गौरीला सजवताना लक्षात ठेवा, फुलं जरी कमी असली तरी भाव जास्त हवा. भांड्यातलं पाणी जरी साधं असलं तरी शुद्धतेनं भरलेलं हवं, कारण देवीला भौतिक वस्तू नकोत, तिला हवी आहे तुमची भक्ती. म्हणून सजावट करा हृदयातल्या दिव्यांनी आणि उजळवा घरातील प्रत्येक कोपरा. जेव्हा देवीच्या पायांचा स्पर्श होतो तेव्हा घरातील अंधार नष्ट होतो आणि प्रकाशाचा वर्षाव होतो. प्रत्येक प्रार्थना ऐकली जाते, प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. Gauri Avahan म्हणजे प्रेमाला बोलावणं, शांतीला आमंत्रण आणि सुखाला घरात आणणं. म्हणूनच दरवर्षी भक्त आईला पुन्हा पुन्हा बोलावतात.
कारण तिच्याशिवाय घर अपूर्ण वाटतं. Gauri म्हणजे माता आणि माता म्हणजे करुणेचं मूर्त स्वरूप. ज्या घरात माता वसते तिथे कोणतेही संकट टिकत नाही. देवीच्या चरणी वंदन करणाऱ्याला कधीच भीती राहत नाही. म्हणून भक्तांनो, ही कथा मनात ठेवा आणि भक्तिभावाने देवीचं आवाहन करा, कारण देवी म्हणते, मी नेहमी तुमच्या सोबत आहे, फक्त मला हाक द्या, मी धावून येईन. हीच खरी शिकवण आहे. आईला हाक दिली की ती नक्कीच येते. मग गरीब असो वा श्रीमंत, भक्त असो वा साधा माणूस, देवीच्या कृपेसाठी सगळे समान. म्हणून भक्तीचा दीप लावा, शुद्धतेचं भांड ठेवा आणि देवीला बोलवा. ती नक्कीच येईल आणि सुखाचा वर्षाव करून जाईल. गणू शेतकऱ्याच्या घराप्रमाणे तुमचंही घर सुखसमृद्धीने भरून जाईल. देवी म्हणते, माझ्या मुलांनो, कधीही खचू नका, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. म्हणून प्रार्थना करा, आवाहन करा आणि विश्वास ठेवा, कारण विश्वासानेच चमत्कार घडतात आणि भक्तीनेच सुख लाभतं. म्हणून यावर्षी गौरीचं आवाहन करताना अंतःकरण शुद्ध ठेवा, विचार निर्मळ ठेवा आणि भाव खरी ठेवा. मग देवी नक्कीच तुमचं ऐकेल आणि घरात सुख, शांती, समाधान देईल. ही कथा आपल्याला सांगते की भक्तीपेक्षा मोठं शस्त्र नाही. भक्तीने दारिद्र्य नष्ट होतं, भक्तीने शांती मिळते आणि भक्तीने देवही प्रकट होतो. म्हणून भक्तांनो, ही कथा हृदयात साठवा आणि दरवर्षी देवीचं आवाहन भक्तिभावाने करा. मग तुमचं जीवन आनंदमय होईल आणि घरात कधीही अंधार राहणार नाही, कारण आई Gauri म्हणजेच प्रकाशाचा झरा आणि करुणेची मूर्ती. चला तर मंडळी, आपण सर्व मिळून देवीचं आवाहन करूया, तिच्या चरणी नतमस्तक होऊया आणि तिच्या कृपेची याचना करूया, कारण तिच्या आशीर्वादाशिवाय जीवन अपूर्ण आहे. आई म्हणते, माझ्या मुलांनो, नेहमी चांगलं वागा, इतरांना मदत करा आणि प्रामाणिक रहा. जेव्हा आपण तिचं वचन पाळतो तेव्हा देवी आपल्या जीवनात नांदते. म्हणून आवाहन फक्त शब्दांनी नको, तर कृतीतूनही हवं. चांगली कर्म करा, वाईट मार्ग टाळा आणि सत्याचा स्वीकार करा. हाच देवीला प्रिय मार्ग आहे आणि हाच आपल्याला सुख देणारा मार्ग आहे. म्हणून भक्तांनो, यावर्षी गौरीला बोलावतानाच वचन द्या, आपण चांगलं वागू आणि भक्तिभावाने जीवन जगू, कारण हीच खरी पूजा आहे आणि हीच खरी भक्ती आहे. देवीला सोनं नको, तिला भक्ती हवी, तिला प्रेम हवं, तिला सत्य हवं. म्हणूनच गणू शेतकऱ्याला देवी भेटली कारण त्याचं मन शुद्ध होतं आणि त्याचं आवाहन खरं होतं. आपणही तसंच करायला हवं, मग देवी आपल्याला नक्की भेटेल. तिच्या चरणी डोकं ठेवून आपण सुखी होऊ. देवी म्हणते, माझ्या मुलांनो, मी सदैव तुमच्या सोबत आहे, फक्त मला विसरू नका. म्हणूनच आवाहन हा दरवर्षीचा उत्सव आहे, जो भक्ताला देवीशी जोडतो. हा उत्सव म्हणजे प्रेमाचा उत्सव, भक्तीचा उत्सव आणि करुणेचा उत्सव. म्हणून हा उत्सव कधीच सोडू नका आणि भक्तिभावाने साजरा करा. देवीचं आगमन म्हणजे सुखाचं आगमन, तिचं विसर्जन म्हणजे आशीर्वादांचं वितरण. म्हणून दोन्ही क्षणी भक्ती ठेवा आणि भावनेने देवीला वंदन करा. देवी म्हणते, मी कधीच तुम्हाला सोडून जात नाही, मी तुमच्या हृदयात सदैव राहते. म्हणून तिच्यावर विश्वास ठेवा आणि तिला प्रेमाने आठवा. मग देवी सदैव तुमच्या सोबत असेल आणि सुखशांती देईल. ही कथा आपल्याला पुन्हा पुन्हा आठवण करून देते की भक्तीनेच देवी प्रकट होते. म्हणून भक्तांनो, भक्तिभावाने आवाहन करा आणि विश्वास ठेवा, देवी नक्कीच तुमचं ऐकेल. गणू शेतकऱ्याप्रमाणे तुमचं जीवनही बदलून जाईल आणि घरात सुखसमृद्धी येईल. म्हणून आवाहन करा भक्तीने, प्रेमाने आणि शुद्ध भावनेने. हीच खरी पूजा आहे, हीच खरी साधना आहे आणि हीच खरी कथा आहे. देवीला मनापासून हाक द्या, तिच्या चरणी प्रार्थना करा आणि म्हणा, आई या, आमच्या घरी या. देवी नक्कीच येईल आणि सुखाचा वर्षाव करून जाईल. हीच आहे Gauri आवाहनाची महिमा, हीच आहे भक्तीची ताकद. म्हणून मंडळी, ही कथा ऐकून तुम्हीही संकल्प करा, मन शुद्ध ठेवा, विचार निर्मळ ठेवा आणि भक्ती खरी ठेवा. मग देवी तुमचं जीवन सुखी करेल आणि तुम्हाला कधीही कमी पडू देणार नाही, कारण तीच आहे अन्न. गौरींच्या आगमनाने घरात पवित्रतेचा झरा उगम पावतो. प्रत्येक कोपऱ्यात शांती, समाधान आणि सुखद अनुभूती निर्माण होते. घरातील नकारात्मक ऊर्जा जणू क्षणात नाहीशी होते. गौरींच्या कृपेमुळे भक्तांच्या आयुष्यात नवी उमेद येते. ज्या घरात प्रेम आणि एकता असेल तिथेच देवी कायमस्वरूपी वास करते. म्हणूनच Gauri Avahan ही फक्त पूजा नाही, तर घराघरातील ऐक्याची शपथ असते. अनेक पिढ्यांनी या परंपरेला जपले आहे. आईकडून मुलीकडे, सासूकडून सुनेकडे ही परंपरा हस्तांतरित होते. गौरीपूजनामागे केवळ श्रद्धा नाही, तर कुटुंब बांधून ठेवण्याची ताकद दडलेली आहे.
हळदी कुंकवाच्या सोहळ्यात स्त्रिया एकत्र येतात. त्यावेळी गौरीसमोर एकमेकींना शुभेच्छा देतात. तुझं आयुष्य मंगलमय होवो असा संदेश प्रत्येक स्त्री देते. या शुभेच्छांमध्ये देवीची कृपा सामावलेली असते. घरातील लहान मुलं गौरीसमोर नटून थटून बसतात. त्यांच्या गोड आवाजातल्या प्रार्थना जणू देवीला सर्वात प्रिय असतात. गावोगाव Gauri आवाहनाच्या गाण्यांचा गजर होतो. ढोल, ताशा, झांज यांचा गजर वातावरण पवित्र करतो. स्त्रियांच्या ओव्या आणि गाणी घराला मंगलमय करतात. भक्त भावनेत इतके रंगून जातात की वेळेचं भान राहत नाही. असे मानले जाते की या दिवशी गौरींची कृपा मागितली की ती कधीही रिकाम्या हाताने भक्ताला सोडत नाही. सुख, समृद्धी, सौख्य आणि ऐश्वर्य या सर्वांची कृपा Gauri आणतात. म्हणूनच प्रत्येक वर्षी भक्तांच्या मनात नवी उमेद निर्माण होते. आणि हीच आहे Gauri आवाहनाची महान कथा, जी भक्तांना कधीही सोडून जात नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.